नमस्कार, प्रणाम, राम राम. बऱ्याच दिवसांनी नदीवर आलं आहे, म्हटलं एक व्हिडिओ करूया. काय झालं माहिती आहे, हल्ली मी सगळीकडे बघितलं ना, ती लोकांना जरा त्रस्त झाली आहेत, म्हणजे घाबरलेले आहेत, डिप्रेशनमध्ये गेले आहेत. आणि याची कारणं पण लय आहेत. कारण प्रचंड महागाई झाली आहे, लोकांकडे पैसो नाही, म्हणजे कामच नाही म्हणून पैसो नाही. दुसरी गोष्ट, आजारपणावर लय खर्च होत आहे लोकांचो. अं, शिक्षणावर तर का विचारूच नका, म्हणजे बोंब बोंब झाले आहे सगळे खर्चावर, माहिती आहे. आणि सगळ्यांना म्हणजे ही झाले आहेत, विखुरले सगळे लोक आहेत. परत अं, पोरांचे लग्न होत नाही म्हणून सांगून ठेवते, लग्न होत नाही त्या डिप्रेशनमध्ये जाऊ नका. लग्न म्हणजे काय सुख आहे, लग्न म्हणजे काय स्तरीय आहे, ही समजूत चुकीची आहे. लक्षात आला, लग्न होत नाही म्हणून काळजी करू नका. तर व्हायचा की नाही व्हायचा बघूया. पण खरं सुख कशात आहे माहिती आहे? समाधान मानण्यावर आहे. लक्षात आला, समाधान मानायचा आणि आनंदी राहायचा. लक्षात आला, ह्या खरा सुख आहे. कारण लोकांनी कसं झालं आहे, लग्न झालं ना की नंतर परत पोराबाळा होत नाही म्हणून टेन्शन, बरं पोराबाळ झाली की पो पोरगी झाली की पोरगं होत नाही म्हणून टेन्शन, म्हणजे सगळं टेन्शन टेन्शन. म्हणजे असल्या टेन्शन घेऊ नका, मस्तपैकी समाधानी राहावा प्रत्येक गोष्टीत आणि आनंदी राहावा. लक्षात आला. आता माझ बघा, आता ह्यो सकाळपासून पाकते आहे, एक मासू नाही गावलो. माझ्या तुझ्या चेहऱ्यावर नाराजी आहे? अजिबात नाही, काय नाही. समजलं ना, जा का आहे ना तर स्वीकारायचा आणि मस्त जीवन जगायचं. ओके, चला बाय बाय.